नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
पोलीस स्टेशनला आला होता, नेमकं प्रकरण काय होतं, कशासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला आला होतात,
ते आले, त्याचं नाव किरण आहे, मनीषाबाई आहे.
जोरात बोल. पाणी प्यावं निमित्त जाया
ते आले पाणी प्यायचं निमताना लगे असं द धक्काबुक्की केली लगीनला, पा दरवाजा असं उघडू लावला आणि मग त्याने असं मारहाण केलं, असं वडील त्यांना बाहेर आणि असं दरवाजा लावून घेतला बाहेरून आणि घेऊन पळायला लगे ते.
धक्काबुक्की केली बोल. तोंडावर कार्पेट टाकलं.
नेमकं कशामुळे झालंय प्रकरण, कशामुळे झालं आणि त्यांना कुठं घेऊन पळाले,
आता त्या आता त्यांनाच माहीत असं ना ते.
हे प्रक हे प्रकरण कुठं झालं? माझ्या लेकाला काहीच नाही नसताना ती चुलती लागती, पहिल्या नाताने चुलती लागती, तिचा एक चुलत्या जावायच्या घरात स्वतः तिनं जावई नवरा केला, लेक बी त्याच घरात आहे आणि जावई बी त्याच घरात त्याच्याच घरात आहे. तसं असं असताना त्यानं माझ्या लेकाला रातचा येऊन उचलून मारहाण करून त्यानं कुत्र्यावाने त्यानं मारून माझ्या लेकाची डोली करून त्यानं गाडीत असं उचलून टाकलं आणि कुणका नेलं त्याचा मला पता नाही.
फोटो हातला, फोटो हातला.
मग आपला लेक पाहिजे मला, मला दुसरं काही लागत नाही.
पोरीने सांग आम्हाला
किरण आलं पाहिजे इथं, मनीषाला आणलं पाहिजे इथं, याला
त्याचे जेवढे साथीदार आहे ते.
रवींद्र आरती एवढ्या येऊन लेकाचे लेकाच्या बापल्या कुत्र्यावाने हाल केलं साहेब.
मनीषा
मग कुणकड नेलं कुणकड नाही मला पता नाही. अजून माझ्या लेकाला अजून आणलं नाही, माझ्या लेकाला अजून दाखिलं नाही. मी आता सध्याला पोलीस स्टेशन मध्ये बसेल आहे, माझी तक्रार अजून चालू आहे. बापल्या अजून कोणाच काही उचल घेतलेली नाहीये. मग आपला लेक पाहिजे मला, दुसरं काही नाही लागत.
नेमकं त्याला उचलण्याचं कारण काय आहे, नेमकं
त्याचा उचलण्याचं कारण सर काहीच नाही, त्या नारळ फोडायला आलते, त्याचा जावा जावाई नवरा केलेला आहे म्हणून ते राग राग दोन शब्द त्या फोनवर त्यांना शिया दिल्या, त्याच्यामुळे त्यानं डायरेक्ट त्यांना गाड्या आणून माझ्या लेकाला उचलून नेलं.
ते नेमकं जावई नवरा केला म्हणून राग राग
दुसरं काहीच नाही वातावरण, दुसरं काहीच नाही.
अजून मी चौकशी करू आवं या गाडीने तू नाही रे मार आणि काहीच नाही, नुसतं तिला जावई नवरा केलेले.
हे.
आणि तो भाषा कार्यकर्ता आहे, काम धंदा करतो, रोज मरीज मजुरी करून खातो. तुम्ही कुठं पण त्याची चौकशी करा दोन्ही तिन्ही गावामध्ये, तरी त्या भा भाषेचा असं कुठं रेकॉर्ड नाही आहे, काही नाही. शिकलेला आहे बारावी तेरावी, फक्त तिने जावई नवरा केला. लेकीपाशी ती सवत गेली, भाऊ आपला मेलेला आहे, वारलेला आहे आपला भाऊ. त्याच्यामुळे त्याला रागामध्ये त्याने त्याला त्याच्या कानावर अशी गोष्ट आली की जावई नवरा केला म्हणून, म्हणून त्याने फोनावर शिव्या गाळ्या केल्या आणि त्याच रात्री येऊन त्यांनी धोका केला. तुम्ही दोन तीन गावामध्ये चौकशा करा, लोकांनी पण गाड्या पाहिलेल्या, चार गाड्या आणलेल्या होत्या म्हणे. आणि मुलगी ते आले आणि घर वाजवलं म्हणे, आम्हाला पाणी प्यायचं म्हणे. पाणी प्यायचाच बायकोला आणि मग आपल्या भावाची मुल भाषेची मुलगी ही यांना हिला लोटून दिला, बायकोला लोटून दिलं सर, आणि लगेच त्यांनी घर लावून घेतलं. आणि भाषा आहे तो, त्याचा असं काहीच नाही, कोणीच नाही आमच्या घरात कार्यकर्ता. तोच हुशार आहे, तोच शिकलेला, म्हणून त्याला धोका दिलेला आहे.
आज आज तुम्ही पोलीस स्टेशनला आले, तुमचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
गुन्हा दाखल पोलिसांनी आता ते, ते आम्हाला इतकीच माहिती सूचना देऊ राहिले फक्त की आम्हीच चौकशी करू राहिले म्हणून. पण रात्री तीन वाजेपासून अडीच वाजेपासून पोरगा गायब व्हायले, तरी पण अजून कोणीच चौकशी केली नाही. का गावात पण नाही आले, गावात पण चौकशी नाही केली त्यांनी. आम्हाला सरकारकडून इतकीच मा-, माहिती लागते का आमच्या मुलाचा टेपा घ्यावा म्हणून आणि कुठे आहे काय आहे त्याची माहिती घ्यावा म्हणून.
ते माझ्या भावाला वारून गेली बा पण पंधरा ते सोळा वर्ष झालेले आणि ते तिकडे जाऊन त्यांनी नवरे सुद्धा केले. आता मुलीला जो नवरा केला तो जावई तिने नवरा केलेला आहे. या प- थोडासा रागाच्या भरात त्या माझ्या पुतण्यानं बोलला असेल, फोनवर बोलला की नाही बोलला, त्यांनी त्या तिरस्काराच्या दृष्टीने माझ्या पुतण्याला रात्री साडेतीन ते चार वाजता येऊन किरण पवार, मनीषा पवार आणि रवींद्र भोसले, आरती भोसले या सर्वांची सगमत होऊन माझ्या पुतण्याला त्यांनी किडनॅप केलेले. किडनॅप करून सुद्धा आतापर्यंत आम्ही आमच्या सर्व नातेवाईकाजवळ, म्हणजे आमच्या जेवढे संपर्कातले नातेवाईक आहे तिकडे कॉन्टॅक्ट केला असता कुठे बी माझ्या पुतण्याचा आ, फार पता लागलेला नाही. आता मी पोलीस स्टेशनला आलेलो आहे. त्या पोलीस पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही तुम्ही आम्हाला कंप्लेंट दिली, या कंप्लेंटच्या आधारे आम्ही चौकशी करत आहोत आणि चौकशी करणार आहे. जर जर कधी या आम्हाला या योग्य न्याय नाही मिळाला सर, तर आम्ही म- माननीय ग्रामीण पोलीस अधीक्षक आणि आपले चिकलठाणा पोलीस अधीक्षक यांच्या पुढे मी बेमुदत उपोषणाचा मार्ग करणार आहे.
आपलं नाव?
माझं नाव जयनारायण घनश्याम चव्हाण, टाकळी शिंपी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुझ्या वडिलाला ते लोकांनी घेऊन गेले तू असं प- आरोप करते, नेमकं कशामुळे काय झालं होतं आणि कधी घेऊन गेले त्यांना?
आधी नाही ते आले वर अन दरवाजा वाजला ना, पप्पाला काय वाटलं अं, पाणी, ते काय म्हणे पाणी प्यायचं. मग पप्पाने दरवाजा उघडला आणि दरवाजा उघड बरोबर लगेच त्यानं तोंड पप्पा तोंड आपलं आणि मम्मीला माग आणि मम्मीला माग ढकललं आणि दरवाजा लावून घेतला होता.
कोण होते ते लोक? तू ओळखते का त्या लोकांना? कोण होते ते? कोण होते? त्यांचं नाव वगैरे काही माहिती आहे का?
ईशा, रवींद्र,
रवींद्र, आरती,
आरती.
आणि त्यांचे साथीदार.
जेव्हा ते तुझ्या वडिलाला घेऊन जात होते, तू काही त्यांना बोलली नाही का, कशाला घेऊन जाता, कुठे घेऊन जाता, कोण तुम्ही, असं काही बोलली नाही का?
आम्ही चिटकले होते, पण त्यानं मला छेडछाड केली, मला मागं ढकलून दिला आणि घरात बंद करून टाकला मला.
मनीषानं मनीषानं लोटून दिलं म्हण ना.
काय नाव आहे तुझं?
सोनाक्षी.